Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी फॅक्टरी येथील साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे यांच्या वाढदिवसानिमित्त आज परिसरातील सहकार, सामाजिक, धार्मिक, राजकीय, आर्थिक, वैद्यकीय, विधिज्ञ आदी क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा देऊन सन्मान केला. प्रारंभी सकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास शिवाजीराव कपाळे यांनी अभिवादन केलं. यावेळी साई आदर्श पतसंस्थेच्या चेअरमन संगीता कपाळे उपस्थित होत्या. साई आदर्श मल्टीस्टेटच्या सभागृहात प्रेरणा उद्योग समूहाचे संस्थापक सुरेश वाबळे, चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष गणेश भांड, आदर्श नागरी पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन आबासाहेब वाळुंज, विष्णुपंत गीते, प्रहारचे अप्पासाहेब ढोस, किशोर थोरात, शांतीचौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर गोपाल शिंदे, जयसिंग घाडगे आदींनी त्यांना शुभेच्छा दिल्या. तर ओंकारेश्वर मित्रमंडळाच्या वतीनं केक कापून कपाळे यांना शुभेच्छा देण्यात आल्या. तदनंतर साई आदर्श मल्टीस्टेटच्या जिल्ह्यातील सर्व शाखांतील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी शिवाजीराव कपाळे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. जिल्ह्यातील सर्व शाखातील कर्मचाऱ्यांसाठी प्राध्यापक अनिल येवले यांचं प्रोत्साहनपर व्याख्यान संपन्न झालं. यावेळी शिवाजीराव डवले, पत्रकार रमेश बोर्डे, वैभव गिरमे, रवी छाजेड, विलास मसमाडे, बिट्टू पवार, योगेश आंबेडकर, सुनील विश्वासराव, पारस नहार, संतोष नहार, रमेश ताकटे, संतोष हार्दे, गणपत शिंदे आदींनी शुभेच्छा दिल्या. दरम्यान माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, उद्योजक विजयकुमार सेठी, नागेबाबा मल्टीस्टेटचे चेअरमन कडूभाऊ काळे, काकासाहेब कोयटे, माजी आमदार चंद्रशेखर कदम आदींनी कपाळे यांना भ्रमणध्वनीद्वारे शुभेच्छा दिल्या. शिवाजीराव कपाळे यांना साई आदर्श मल्टीस्टेटचे ठेवीदार, सभासद, खातेदार यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या. कार्यक्रम यशस्वीतेसाठी व्यवस्थापक सचिन खडके, याकूब शेख व कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतला.
आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं अनेक स्तरातील मान्यवरांनी आज सकाळपासून शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यात अनेक मान्यवर आहेत. प्राजक्त दादा तनपुरे आहेत, चंद्रशेखर पाटील, माजी आमदार चंद्रशेखर पाटील कदम, माजी मंत्री प्राजक्त दादा, त्याचप्रमाणे काकासाहेब कोयटे असतील, सुरेश शेठ वाबळे, कडूभाऊ काळे, त्याचप्रमाणे अनेक जण या ठिकाणी भेटून गेलेले आहेत. त्यामध्ये गणेश भांड असतील, त्याचप्रमाणे तालुक्यातून अनेक दैनिकांचे प्रतिनिधी असतील, सोशल मीडियाचे प्रतिनिधी असतील, पत्रकार मित्र या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे आमचे सर्व कर्मचारी वृंद, आमचा अधिकारी वर्ग, त्याचप्रमाणे माझे सर्व मित्र परिवार, राहुरी अर्बनचे रामभाऊ काळे असतील, आबासाहेब वाळुंज असतील, विष्णुपंत गीते, किशोरजी थोरात, अविनाशजी साबरे, असे अनेक मान्यवर, त्याचप्रमाणे वाणी सर असतील, डॉक्टर वामन असतील, दत्ताभाऊ दरंदले असतील, माजी नगराध्यक्षा ज्योतिताई त्रिभुवन, दीपकजी त्रिभुवन, असे अनेक मान्यवर या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आज सकाळपासून आलेले आहेत, शुभेच्छा देत आहेत. अजूनही दिवसभर ते चालू आहे. त्याचप्रमाणे पुण्याचे उद्योजक विजय शेट्टी यांनी शुभेच्छा दिल्यात. राज्यभरातून, देशभरातून आमच्या मल्टीस्टेट पतसंस्थांचे सहकारी मित्र, त्याचप्रमाणे पतसंस्था चळवळीतील मित्र, चेअरमन्स यांच्याही शुभेच्छा आलेल्या आहेत, येत आहेत. खूप खूप मी सर्वांनाच आज या माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं खूप खूप सर्वांचे धन्यवाद मानतो. सर्वांना सर्वांनी खूप भरभरून शुभेच्छा दिल्या. असंच प्रेम इथून पुढे काळात साई आदर्श परिवारावर, आमच्या परिवारावर सर्वांनी ठेवावं ही विनंती या निमित्ताने करतो. आणि अत्यंत चांगलं काम साई आदर्श परिवाराच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी करीत आहोत. त्यासाठी आपली आशीर्वाद, आपलं सहकार्य, आपलं प्रेम काय मिळत राहावं की जेणेकरून हीच ऊर्जा घेऊन आम्ही त्या ठिकाणी पुढं काम करणार आहोत. त्याबद्दल <clears throat> पुन्हा एकदा आपल्या सर्वांना वाढदिवसानिमित्त आपण ज्या शुभेच्छा मला दिल्या त्याबद्दल आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद मान मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.